हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. तर या अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो आज 9 मार्चला संध्याकाळी 6:10 होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती जी आहे तर ती उद्या दुपारी 2:30 होणार आहे. म्हणून आपल्याला उद्याचा दिवस अमावस्या म्हणून पाळायचा आहे. त्यासोबतच जे काही आपण उपाय करणार आहोत, सेवा करणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या, पौर्णिमा या दोन्ही तिथींना अतिशय महत्त्व दिलं जातं. अमावस्या ही तिथी असते तर ती अतिशय चांगली तिथी मानली जाते आणि या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर तेव्हा आपल्या घरातली निगेटिव्हिटी, आपल्या आयुष्यातली निगेटिव्हिटी आणि आपल्या मुलांना जर काही नजरदोष वगैरे लागलेले असेल तर ते संपूर्णपणे दूर होऊ शकतात आणि म्हणूनच आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय तुम्ही लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत आणि मुला मुलींसाठी सर्वांसाठी करू शकता. लहान मुलं जी अतिशय चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, वारंवार आजारी पडत असतील, कुठेही बाहेर गेले तर त्यांना नजरदोष लागले असतील आणि हे नजरदोष लागल्यामुळे आयुष्यामध्ये मुलांच्या अडचणी निर्माण होत असतात. त्यासोबतच तुमची मुलं जी मोठी आहेत आणि ती खूप हुशार असतात पण अचानकपणे ते अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, सांगितलेल्या त्या गोष्टी ऐकत नाहीत आणि ते वेगवेगळ्या विचारांमध्ये नेहमी जर अडकून पडत असतील किंवा ते सतत आजारी पडत असतील किंवा त्यांच्यावरती वारंवार संकट येत असतील तर या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलांचे नजरदोष दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अमावस्येसारखा दुसरा दिवस कोणताही नाही. तर या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर उद्या रविवार आहे, मुलांना सुट्टी पण असणार आहे. तर उद्या सकाळी प्रत्येकाने सकाळी लवकर उठायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत.
त्याचा तुम्हाला भात बनवायचा आहे. भात तुम्हाला बनवताना तो तांदूळ धुवायची गरज नाहीये आणि त्यासोबतच या भातामध्ये तुम्हाला मीठ सुद्धा घालायचं नाहीये आणि तेल सुद्धा घालायचं नाहीये. तुम्हाला हा जो भात आहे तर तो फक्त तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक द्रोण घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरीही चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. मुलांना तुम्हाला तुमच्या समोर बसवायचा आहे किंवा तुम्ही देवघरासमोर सुद्धा बसवलं तरी सुद्धा चालेल. फक्त मुलांचा जो चेहरा आहे तर तो दक्षिण दिशेला यायला नाही पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते आणि म्हणूनच आपण यमाची कधीही पूजा करत नाही. त्यामुळे मुलांचा चेहरा सुद्धा आपल्याला दक्षिण दिशेला येऊ द्यायचा नाहीये, इतर कोणत्याही दिशेला आला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मुलांना समोर बसवायचं आहे आणि ही जी भाताची वाटी आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुलांवरनं उतरवायची आहे. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने 7 वेळेला तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या मनामध्ये म्हणायचं आहे की माझ्या मुलांना जे काही दोष वगैरे लागलेले आहे तर ते संपूर्णपणे दूर होऊ देत. तर अशा पद्धतीने तुम्हाला 7 वेळेला हा जो भात आहे तो मुलांवरनं उतरवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि काळ्या कुत्र्याला तुम्हाला हे खाऊ घालायचं आहे. तुम्ही पेपरवरती सुद्धा टाकलं तरीही चालेल किंवा द्रोण सुद्धा तसाच ठेवला तरीही चालेल. काळा कुत्रा जर तुम्हाला उद्याच्या दिवशी दिसला तर अतिशय शुभ मानलं जातं आणि जर काळा कुत्रा जर तुम्हाला दिसला तर साक्षात पितृ तुमच्यावरती प्रसन्न आहेत असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा भात जर तुम्ही काळ्या कुत्र्याला खाऊ घातला तर मुलांचे सगळे दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजर दोष यासारख्या सर्व गोष्टी दूर होतील आणि मुलांचा हट्टीपणा हा सुद्धा कमी होईल. तर त्यामुळे तुम्हाला हा भात जो आहे तर तो कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता काळा कुत्रा जर तुम्हाला नाही मिळाला तर इतर रंगाच्या कुत्र्यांना सुद्धा तुम्ही हा भात खाऊ घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या अगदी टेरेसमध्ये किंवा बाल्कनीमध्ये सुद्धा ठेवला तरीही चालेल. तर तिथे कावळे येऊन सुद्धा खाऊन जाऊ शकतील अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा कावळे नसतील किंवा इव्हन तुमच्याकडे जर कुत्राही नसेल मिळाला तर अशा वेळेला चिमण्यांनी सुद्धा हा भात खाल्ला तरीही चालेल किंवा कोणत्याही पक्ष्यांनी हा भात खाल्ला तरी सुद्धा चालेल. आता जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर अशा वेळेला तुम्हाला एकच भाताची वाटी तुम्हाला वापरायची आहे, दुसरा भात करण्याची गरज नाही. एकच भाताची वाटी तुम्हाला दोन्ही तिन्ही मुलांवरनं उतरवायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर तुम्हाला खाली पेपरवरती किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती तुम्ही कुत्र्याला ठेवून ते खाऊ घालू शकता किंवा द्रोण तसाच ठेवला तरीही चालेल. तुमची मुलं जर बाहेर असतील आणि हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला तुम्ही मुलांच्या फोटोवरनं मुलांचं नाव घेऊन उतरवला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरनं उतरवला तरी सुद्धा चालेल आणि सांगितल्याप्रमाणे तो तुम्हाला कुत्र्याला किंवा कावळ्याला हा भात तुम्हाला खाऊ घालायचा आहे.
जर तुमच्या पतीला सुद्धा नेहमी कामामध्ये अपयश येत असेल, महत्वाचं काम जर त्यांचं पूर्ण होत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे, कारण हा एक प्रकारचा उतारा आहे आणि 12 वाजल्यानंतर दिवस हा वर चढत असतो आणि त्यामुळे आपण त्या वेळेमध्ये उपाय करत नसतो. तर त्यामुळे तुम्हाला हा 12च्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.